शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी Avinash marathe Agrisol मध्ये परत एकदा स्वागत करतोय. मोहाडीला आलो आलो आपण आता एका गुलाबाच्या प्लॉटवरती. ह्या प्लॉटवरती येण्यामागचं जे कारण आहे, याला जे आपण वापरणार आहे ते आता Agrisolचं टॉपमिक्स वापरलेलं आहे. तुम्ही बघा, पूर्णपणे Agrisolचं टॉपमिक्स जे आहे पूर्णपणे सेंद्रिय खत आहे. नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम, त्यासोबतच याच्यामध्ये sulphur, silicon, seaweed extract, humic acid, सर्वच्या सर्व स-, घटक जे झा-, झाडाला जे लागतात पोषक अन्नद्रव्ये, ते पूर्णच्या पूर्ण नैसर्गिक म्हणजे ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये दिलेली आहेत. तुम्ही बघू शकता टॉपमिक्स हा जो एक एकरी आठ किलोचा आपण याला डोस आपण ड्रिपमधनं देतो, किंवा जर आपल्याला ब्रॉ-, ब्रॉडकास्टिंगने द्यायचं असेल तर आपण याला सोळा किलो किंवा चोवीस, बत्तीस किलो वापरतो. तुम्ही बघू शकता या, हा जो आहे, अ, गुलाबाचा प्लॉट, याला टॉपमिक्स मारल्यानंतर फुलांची क्वालिटी, शेंड्यांचं पा-, क्वालिटी, हा आता जो आहे आज आप-, मी जो व्हिडिओ बनवतोय हा एकोणतीस जुलै आहे. पाऊस किती पडतोय हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. एवढ्या पावसाच्या आणि खराब वातावरणामध्ये तुम्ही बघू शकता हा पूर्णपणे प्लॉट जो आहे अतिशय बेस्ट तुम्हाला बघायला मिळेल. शेंड्यांची वाढ, फुलांची वाढ, फुलांची क्वालिटी आणि महत्त्वाचं म्हणजे पानांची क्वालिटी बेस्ट. असे रिझल्ट जर मिळवायचे असतील शेतकरी बांधवांनो, नैसर्गिक पूर्णपणे ऑर्गॅनिक जे आहे, अ, प्रॉडक्ट जे आहे Agrisolचं टॉपमिक्स नक्की वापरा. ड्रीपने पण देऊ शकतो आणि ब्रॉडकास्टिंगने पण देऊ शकतो. ब्रॉडकास्टिंगने वापरा, ब्रॉडकास्टिंगने वापरलेले रिझल्ट अतिशय बेस्ट मिळालेले आहेत. तुम्हाला पण विनंती आहे, नक्की वापरून बघा. कुठल्याही रासायनिक खताबरोबर आपण मिक्स करू शकतो किंवा सेपरेटही तुम्ही वापरू शकता. नक्की वापरून बघा टॉपमिक्स. धन्यवाद.